मूर्तिजापूर तालुक्यातील दताळा येथे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाची गट क्रमांक 445 मधील क्षेत्रफळ 15.43 हेक्टर जमीन आहे. ही जमीन स्वर्गीय लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालयाच्या मालकीची असून रुग्णालयातील गोरगरीब जनतेच्या उपचारासाठी येणारा खर्च जमिनीपासून मिळणाऱ्या महसुलातून करण्यात यावा या उद्देशाने ही जमीन दान म्हणून सरकारी दवाखान्याला देण्यात आली आहे. तरी पण आपले स्वार्थ साधण्यासाठी सुनील मुंगुटराव देशमुख व अक्षय सुनील देशमुख या व्यक्तींनी लाखपुरी महसूल मंडळाअंतर्गत दताळा येथील रुग्णालयाच्या या जमिनीवर अवैधरित्या अतिक्रमण करून या शेतात घर व पिकांचा पेरा केला होता. पण महसूल प्रशासनाच्या नोंदीनुसार सातबारा कोरा असून कोणत्याही पीक पेऱ्याची नोंद नाही, पण शेतात पाहिले तर पिकांचा पेरा केलेला दिसून आला. तक्रारकर्ते अंबादास वाकोडे, रोहित संगणे, निलेश सोनोने, राजेश खांडेकर, भीमराव खांडेकर यांच्यासह स्थानिक गावकऱ्यांनी महसूल प्रशासनाला दिलेल्या तक्रारीनुसार कारवाई करण्यात आली. महसूल प्रशासनाने पत्र देऊन 24 तासांचा वेळ दिला, तरी पण शेतीवर कब्जा करून बसलेले सुनील मुकुटराव देशमुख यांनी 13 जानेवारी 2024 रोजी सकाळी प्रशासनावर दबाव निर्माण करण्यासाठी आपल्या जीवाचे बरे वाईट करण्याची धमकी दिली. त्यामुळे मूर्तिजापूर ग्रामीण पोलिसांनी त्याला पकडून श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय उपचारार्थ दाखल केले आहे. त्यानंतर ग्रामीण पोलिसांच्या बंदोबस्तात महसूल प्रशासनाने शेतातील कपाशी, गहू, हरभरा या पिकावर जेसीबी व ट्रॅक्टरच्या सहाय्याने पिके पाडून गावातील संपूर्ण गुरेढोरे या पिकात चरण्यास सोडली आहे. त्याचसोबत शेतात बांधलेल्या घरातील सर्व सामान काढून संपूर्ण घर जमीनदोस्त करण्यात आले आहे. मूर्तिजापूरच्या तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी तहसीलदार रवींद्र राऊत, मंडळ अधिकारी राजेंद्र जाधव, तलाठी प्रमोद लांडगे, पवन जोत, वैभव राऊत, अजय तायडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर यांच्या पथकाने ही अतिक्रमण हटाव मोहीम राबवून श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयाची जागा मोकळी केली आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.
तक्रार आमची अशी होती की ही शेती 2009 मध्ये आम्ही केली होती गटामार्फत. वीरपूरचा बचत गट होता आणि त्याच्यानंतर 2010 पासून या व्यक्तीने अतिक्रमण केलं आणि कोर्टामध्ये केसेस टाकल्या. कोणत्याच कोर्टात केस चालू नाही आहे आग्रेची. आज 11-12 वर्ष झाले. प्रशासनाची दिशाभूल करून हे सगळी एवढी मोठी जे महालक्ष्मी लक्ष्मीबाई देशमुख दवाखान्यासाठी जमीन ज्या व्यक्तीने दान दिली, त्या व्यक्तीचे या जमिनीवर कुठलाही अधिकार नसून त्या व्यक्तीने दान देऊन हर्राशी होऊन याचा मोबदला दवाखान्यामध्ये जात होता. तर तो 11-12 वर्षापासून तो मोबदला थांबला, त्याची हर्राशी चालत होती. त्याच्यानंतर 11 पासून त्याने अनलिगली ताबा दाखवल्यानंतर कोर्टात केस चालली, तर त्याची हर्राशी झाली नाही. म्हणजे प्रशासनावर प्रेशर असल्या कारणाने त्याची हराजी झाली नाही, कारण कोर्टात केस सुरू आहे, नोटीस असं चालू होतं. तर मागच्या वर्षी आपले तसा जे याच्या आधी एजू होते, त्या एजू साहेबांना ती शेती हराशी केली आणि हराशी केली असताना त्या हराशीमध्ये आम्ही गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये 4,72,000 रुपये आम्ही भरले. भरल्यानंतर आम्ही शेती, आमची या व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा वाद नाही, आमचा कुठं काही वाद नाही, काही भांडण नाही, झगडा नाही. पण या व्यक्तीने हराशी घेतल्यानंतर आम्ही हराशी घेतली, गव्हर्नमेंटकडून घेतली, आम्ही गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये पैसे भरले. पैसे भरल्यानंतर या व्यक्तीने आम्हाला बाकायदा कोर्टातून आम्हाला नोटिसा दिल्या. ज्या व्यक्तीने हराशी घेतली त्या व्यक्तीला नोटिसा दिल्या. आमचा कुठल्याही प्रकारचा रोल नसून आम्ही पैसे भरले, आम्ही शेती वाहणार. ताबा आम्हाला प्रशासनाने दिला. आम्ही ताब्यानुसार आम्ही हरभरा पेरला. आम्ही हरभरा घेत असताना आम्हाला या व्यक्तीचा खूप त्रास झाला. आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं की आमचं तुमच्याशी भांडण नाही, तुम्ही प्रशासनाशी भांडा. आम्ही प्रशासनाकडून जमीन घेतली, आम्ही प्रशासनाशी भांडू, तुमच्याशी भांडण नाही. पण या व्यक्तीला काहीही नसताना आम्हाला कोर्टात उभं केलं. आम्ही एकीकडे एवढे मोठे पैसे भरले, एकीकडे आम्हाला कोर्टात उभं राहावं लागलं. म्हणजे मग आम्ही प्रशासनाची कोणतीही मालमत्ता आम्ही कशी हराशीत द्यायची? आता त्यानुसार आम्ही तक्रार केली. आता की यावर्षी प्रशासनाकडे आम्ही अशी तक्रार केली की या जमिनीची हराशी होण्यात यावी. तर या व्यक्तीने त्या जमिनीची हराशी होऊ दिली नाही. महसूल मंत्र्याकडून काही पत्र वगैरे आम्ही कलेक्टर साहेबांच्या हातपाय सगळे क्लोज केले होते. त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहाराचा पाठपुरावा केला, महसूल मंत्र्याकडे पाठपुरावा केला.